नमस्कार शेतकरी, आपण तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. धनंजय रामेश्वर आगे, राहणार देवडी, तालुका वडवणी, जिल्हा बीड. पंचायत.
आपण आलेलो आहोत देवडी या गावामध्ये आणि आपण आहोत शिमलाच्या प्लॉटवरती आणि हे धनंजय आगे साहेब आहेत. यांनी मिरचीची लागवड तुम्ही किती केली आहे सगळी?
आपली 6 एकरची लागवड.
6 एकर शिमला त्यांनी लागवड केलेली आहे आणि 6 एकर शिमलाला प्रतिभा बायोटेकचा शेड्यूल आहे. त्यांनी प्रतिभा बायोटेकचं काय काय मटेरियल वापरलं, कसं कसं वापरलं ते त्यांच्या शब्दात सांगतील थोडंसं, तुम्ही सांगा.
स्टार्टिंगला आपण 1919 सोडे,
1919 हे प्रतिभा बायोटेकचं सोडलेलं आहे. त्याच्यानंतर
पुन्हा AZ बेट आणि ह्युमिक सोडेल.
AZ बेट आणि ह्युमिक सोडलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही काय वापरलं ग्रोथसाठी?
त्याच्यासाठी आपण cocoly आणि गामा.
cocoly आणि गामा त्यांनी वापरलेला आहे. आणि cocoly आणि गामाचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले फुटव्यासाठी?
नंबर 1 रिझल्ट आहे.
आणि तुम्हाला एक आम्ही नवीन ग्रेड दिला होता, जे की समजा आमच्या प्रतिभा बायोटेक कंपनीने नवीन ग्रेड आणलेला आहे टेरा नावाने. हे टेरा तुम्ही किती दिवसापूर्वी सोडले?
ते 20 दिवसांनी सोडा लागवड झाल्यापासून.
लागवड झाल्यापासून 20 दिवसाने सोडलं. ते सोडल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे अचंबित करण्यासारखी गोष्ट काय घडली की थंडी चालू होती, थंडीमध्ये प्लॉटची ग्रोथ होत नव्हती,
थंडी भरपूर होती, कारण की प्लॉट असं फुटवे बिटवे नंबर 1 झालेले आहेत. एका एका ह्याला 10-10 12-12 कळ्या आता.
मग कळ्या पण लागल्यात आणि फुटवे पण चांगला झालेला आहे. टेराचे रिझल्ट तुम्हाला कसे वाटले? नवीन ग्रेड आहे हा टेरा आमचा.
रिझल्ट
टेरामध्ये कंटेन आहे 23 15 06 magnesium, sulphur, zinc, boron, ferrous, all micronutrient इडा फॉर्ममध्ये आहेत. आणि टेराचे रिझल्ट बरं तुम्हाला प्रतिभा बायोटेकच्या वॉटर सोल्युबलमध्ये तुम्ही लास्ट इयर 3 एकर प्लॉट होता, यंदा 6 एकर तुम्ही मिरची केली आणि 2 एकर खरबूज केले. तुम्ही टोटल वॉटर सोल्युबल हे प्रतिभा बायोटेकच वापरता.
हा,
बरं, तुम्हाला क्वालिटी कशी वाटते प्रतिभा बायोटेकची?
क्वालिटी नंबर 1 आहे, कारण की आपण परत स्टार्टपासून शेवटपर्यंत आपण सगळं प्रतिभा बायोटेकच वापरतो.
दुसऱ्या कंपनीचं कुठलंच काय वापरत नाहीत आणि शेड्यूलमध्ये प्रतिभाच्या असतात.
नाही,
आणि तुम्हाला गेल्या वर्षी शिमलामध्ये किती पैसे झाले ते?
गेल्या वर्षी आपल्याला 22 लाख रुपये झाले.
22 लाख रुपये शिमलामध्ये झाले. यंदा तुम्हाला अपेक्षित 6 एकरमध्ये किती आहे?
आपल्याला होते ना 40-50 लाख रुपये.
50 लाख रुपयाची त्यांना अपेक्षा आहे. आम्ही 100% त्यांची 50 लाखाची इच्छा पूर्ण करू. धन्यवाद. स्टॉप.